जाऊ दे.
हो, ये स्टार्ट.
बदाम.
बघा, आज माझ्या मित्रानं मला अचानक भयानक त्याच्या घरी बोलवलंय. माझ्या मित्राचं नाव आहे Prathmesh Shirkar. त्याच्या घरी आज shooting चालू आहे गाण्याची, तर मी त्याच्याकडे जातोय. हे माझ्या मित्राचं घर आहे. तर आतमध्ये shooting चालू आहे त्याची. बघा, तुम्हाला दाखवतोय मी. माझ्या मित्राचं हे घर आहे आणि घरी shooting चाललंय बघा.
नीट असं
काही करू नको. तुम्ही बोला तोपर्यंत मी हे करतो सर. तुम्ही तोपर्यंत बोलत राहा, बोलत राहा.
बघा
खायचं आहे तेवढ्या पुरतं काम. आला काय?
हा, फिरवा फिरवा फिरवा. कट. तू इकडे
गेला तर कॅमेरा दिसतो.
हे हळूहळू बोल. नको नको, ऑफ लाईटच पाहिजे.
लाईट फिरू का बाहेर तुमच्याकडं?
बरोबर बरोबर आहे. चालेल.
आपल्या गाण्याची shooting चालू आहे, तर बघू शकता shooting माझ्यासोबत माझे मित्र आहेत बघा,
हाय.
हाय
अमर, हा संदीप,
समर्थ.
समर्थ आणि आपला रुपया. तर मंडळी आमचं shooting आता अर्ध तरी झालेलं आहे, अजून खूप बाकी आहे. तर आम्ही आता shootingसाठी चाललेलो आहे, म्हणजे वाडीमध्ये शूट चालू आहे आमचं. अजून अजून दोन चार दिवस जातील आमचं शूट कम पूर्ण व्हायला.
काय विषय आता काय
मग बाकी काय म्हणताय, तुम्हाला पण उत्सुकता असणारच ना की आमच्या गाण्याची, गाणं कधी येईल.
सगळे कपडे दुसरे बाहेर
तर मंडळी खूप मेहनत घ्यावी लागते. दोन तीन दिवस झाले आमचं शूट चालू आहे, अजून पण पूर्ण वाडीमध्ये गावामध्ये शूट चालू आहे. काय आलं? काहीतरी दिसलं वाटतं त्यांना, बघू दे काय आलं.
ब्लॉक करतोस ना कर ना, कर ना मोबाईल.
हा ब्लॉग चालू आहे माझा.
हा तू असं मला बोल, तू काय करू शकतोस? मी मला तू फैजला माहित.
हे नको मग पाणी टाकू.
ऐक ना, ऐक ना, फोन दे. तुझा वाचतोय का हे? ऐक तर, ऐक तर, आम्ही असंच बोलतो, तू व्हिडिओ कर आणि व्हिडिओ व्हायरल होतो तू बघ तर.
हा बोल.
तर मंडळी
आम्ही समजला पाठवतो समर्थ.
तुला असं वाटतंय मी काय करू शकतो? अरे ये ना थोडंसं परत तू असं बोल, तू काय करू शकतो?
मी पाठवतो एकाला. समोर त्याला सांग. को एक कोणतरी पोरगा येईल, सांगतो तुला.
बापा पाण्यात टाकू शकतोस का बोलू शकतो?
निघा इकडे बघ.
हा,
तर मंडळी आपला अमर आपल्याला एक काहीतरी वेगळं दाखवते करून.
हा ठीक आहे, चालेल.
तो त्याचा मोबाईल पाण्यामध्ये टाकतोय, कारण की त्याला पाण्यामध्ये टाकायचा व्हिडिओ करायचे. बघा पाण्यामध्ये कसा टाकतोय तो बघा जरा.
तुझी गाण मस्त आहे.
हा पैसे पैसे द्यायचे नाही तुम्हाला, बघायचं का टेन्शन नका घेऊ.
रे
बघा फ्री आहे.
हे बघा हा फोन आहे, बघा बघू शकता. ओके, आणि मी आता पाण्यामध्ये टाकतोय बघा, बरोबर साडेबारा झालेत.
साडेबारा झालेत बरोबर.
साडेबारा वाजलेत.
ओके हे बघा. अरे हो थांब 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 जरा.
पटकन जास्त वेळा पाच मिनिटाच्या वर आला तर फुकट जातो.
नाही ना,
वाट लावला अमर, पाहिजे टिंप खाली कर ना
अरे मोबाईल काय याच्याने येत नाही.
नाही येणार.
फुस आधी पहिला.
तर बघू शकता हे बघा पाण्यामधून फोन काढलाय.
तुम्ही पण आयफोन घेऊ शकता.
आणि तुम्ही पण आयफोन घेऊ शकता. आयफोन घेण्याचे फायदे म्हणजे एवढेच आहेत की सिक्युरिटीमध्ये राहतं आणि प्लस कधीही मोबाईल हरवला तरी अचानक मोबाईल कधीही तुम्ही शोधू शकता. आणि तुम्ही आयफोन घ्या, मी पण घेतलाय, माझ्या भावाने पण घेतलाय आणि माझ्या मित्राने पण घेतलाय, तुम्ही घेऊ शकता.
चिखलात पण टाकू शकता तुम्ही.
आयफोन फोर्टीन दाखव.
काय झालं सर, चला
चला
चले चल, मस्त
तर मंडळी, काल मी मोबाईल पाण्यामध्ये माझा भिजला होता खिशातून, तर मी खूप घाबरलेलो. माझा पण आयफोन थर्टीन आहे, मी खूप घाबरलेलो. मला वाटलं माझा मोबाईल गेला पूर्ण, आवाज पूर्ण येत नव्हता आणि फरफरल्यासारखा आवाज येत होता. तर मंडळी आज तर डायरेक्ट लाईव्ह करून दाखवलं मित्रांनो, डायरेक्ट मोबाईल पाण्यामध्ये टाकला. तेव्हा मला जीवात जीव आला की बाबा माझा मोबाईल आहे चांगला. <laughs>
काय करायचं आहे
कसं वाईब आहे बघा.
एटीएम कार्ड घेऊन यायचं आले.
कशा ठेवाय
बँक फुल झाली ना आता एटीएम.
बाबू पाटील
सावधान सावधान सावधान. हातच बघत.
चला दे.
पुढे काय नाही, जरा पुढे यायचं आहे झालं.
मी असा बाबा बाबा इथं असं आलो.
आणि तो जवळ म्हणजे ही तुझी हे आहे.
अबा ए अबा ए संदीप, अबा ऍक्टिंग पहिली संदीप बघ ना.
माझ्या तुझी बॅग टाकला इथपर्यंत आला ना, इथपर्यंत.
हा बस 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 जरा
आणि तुला आम्ही बोलू ना तेव्हा तेव्हा तू तुझ्या ऍक्शन नाही म्हणजे बाबाला कशी बॅगा तरी ना, अरे आता काय करतेस ना, तुझं काय चांगलं चालू.
रक्त
हे समज काय, हे समज तुझी आजी आहे.
तो येईल ना तेव्हा
अरे रडत जरा अरे असे साध म्हणजे साधे नको चालू जरा, सांगितलं तुला. ओके ओके
बघा, तुम्ही बघू शकता कसं मॅनेजमेंट करतायत हे आपले पार्टनर.
ओके हे रडू जरा रडो. ओके रोल. तू आपला मोबाईल घेऊन ये. थांबा, चालू का स्टार्ट?
हा इथून
न चालू कर.
चालूच आहे.
मित्रांनो तर आजीला नातू वर्षाने गणपतीसाठी गावाला आलाय भेटायला, बघू शकता. हे बघा डेमो बघा तिकडे. ऍक्शन.
हा बस बस बस.
बघा.
बस.
कडक.
मिठी मिठी मारताना लांब छोटा व्हायचा.
हा मग तुला तोच बोलतो, तो अँगल पकड, तो अँगलच चांगला आहे. ठीक आहे, घे पहिलं. हा फ्रेम घे. तू कॅमेरा बघून तू बाबाची वाट बघतो असं समज.
त्या साईडला बघायचं. एवढ्या चपला नको माझी. म्हणजे घरात एवढे माणसं आले, पण माणसं पण भरपूर आली. एकच जोड घेऊ.
हा हा तुझा जोड आहे ना.
बघा कशी मेहनत चालली
तुम्ही सर्वांनी इकडे या. वहिनी वहिनी इकडे बसा. ह्या साईडला बसा, या इकडे, ह्या साईडला बसा, इकडे इकडे बसा.
आपल्या ह्या भावाची.
हा गावच्या बायकांच्या तिकडे.
कॅरेक्टर मध्ये आहे दुसऱ्या बघ.
हा डोळ्या पुढे. हा ओके बरोबर आहे.
कडक एकदम.
ऍक्शन.
बघा
लाईट मारू काय?
लाईट
एकदम कॅरेक्टर राजूने कसं पकडलंय.
मग हे आई.
त्या साईडला बघितलं राहायचा
आणि नमस्कार, तर नातू घरात येणार त्याची वाट बघते आई. आणि बघू शकता आईची मुमेंट काय आहे बघा त्यावेळची. डोळ्यामध्ये अश्रू पण आहेत. इकडे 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 कॅमेरा. हा बघा, हा खास चिपळूणवरून आलाय, आदित्यच्या मामाचा मुलगा. आणि हा वाजपी एक नंबर आहे. कोणाला जर वाजवायला पाहिजे असेल मुलगा तर याच्याकडे संपर्क साधा. वारकरी मंडळीवाले आहेत, बघू शकता. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे असा आमचा.
तुला जमतील तेवढं घे, बाकी बघू.
काय सोम सोम दाखवले त्याला काय दाखवायचं.
चला आपल्या ब्लॉग ब्लॉग मास्टर जरा दाखवा.
अबा याची याची चर्चा चालू आहे.
उर्दम उर्दम ढिंचाक ढिंचाक.
पहिला असा, परत असा.
दोन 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 वेळा बघ.
हा एक मिनिट, आबा एक मिनिट. एक दोन झाला, हे दोन झाले की परत असा.
पाय बघ, पाय बघ.
एक मिनिट,
वन टू थ्री स्टार्ट. एक दोन चार.
दोन
हे हा वा- हा बघ हा.
हे दोन दाखवायचे आणि ते दोन. ओके
हे गाणं पाठी घे, गाणं पाठी घे.
गाली वाडी
उभी व्हिडिओ बघ. चालू आहे का तुझा कॅमेरा?
इथं पूर्ण होते.
लांब हो ना. पक्का
राहू दे, राहू दे.
आतून ये, आतून ये.
परत येऊ.
हा मग
ए
काका तुम्ही या ना इकडे ना. दादा
खाली गेला ना आमच्या येतो.
लक्ष बघ खाली का नाही.
हा घेतोय.
लक्ष आता कसं केलं?
बोल पडतो बोल
लक्ष कसं केलं आता? कसं आता कशी नजर होती? आता नाही, पहिल्या व्हिडिओला नजर कशी होती?
अशीच होती.
मग परत येतो का आतमधून?
हा हा घेतो बरोबर.
आतमधून आतमधून नको नको फोकसिंग.
नाही अर्धा किलो अरे इथनं बाहेर पडलो, इथनं पुढे आता नजर
हा बाबा बाहेर पडला ना, इथूनच घे शॉर्ट मार.
समोरून क्लिअर आला, बाहेर बाहेरून क्लिअर. बोल.
स्टार्ट.
या.
दाखव जरा.
ए बघून घ्यायचं दोन साठी गणपती. विघ्न या विघ्न इकडे
बस बस भाऊजी बस, तो निघालो निघाला बाहेर.
ओके. हे गणपती पकड ये. तुम्ही काय हे गणपतीचं पकडायचं सोडू नका, सर्व पकडा.
आता इथं चेक कर. ए जरा बटन बंद कर, बटन बंद कर. तो वरचा राहू दे बंद.
बटन बंद बटन बंद कर. थांबा ये सोम
ए परत लाव रोहित दमला, परत लाव,
आता जास्त नॉर्मल टाकायचं,
लाव परत.
जास्त पांढरं होत नाही ना.
पहिलीच लिंक आहे बघ. या चालत.
थांबा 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 थांबा, मी सांगतो.
तू त्यांना वन टू ॲक्शन बोलायला मग करणार.
ए सरळ नका चालू,
कॅमेरा बघायचं नाही,
कॅमेऱ्याकडे लक्ष नाही हा.
कॅमेरा नका बघू.
फक्त नातू येतोय समोरून, नातवाकडे बघायचं.
हसा खाली पण नाही, माड बघा, माड बघा आणि हसा सगळ्यांनी.
स्माईल देऊ, स्माईल देऊ. बस.
हा बघ, थांब,
ॲडव्हर्टायझिंग आली. हा या या.
या हसा माड बघून या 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 इकडे माडच बघा.
हा बस बस बस.
पास कर
दाखव रुपया.
पासपोर्ट झाला इथे कट. ओके आता चला
वरी टेबल पण मांडा.
टेबल मांडलेला आहे. मांडलेलं फक्त ठेवा, मग डेकोरेशन नंतर करूया.
मांडेला चल डायरेक्ट गणपती.
सगळं आपण हे गणपती नीट पकड, असा पकडतो हा
पहिले लाईट बंद करा.
कसा पकडलाय?
लाईट बंद कर, लाईट बंद कर.
गणपती पकडलाय तुला अजून काय करायला काम केलंस तरी
पकड.
इथेच ठेव.
हा लावले नाही ना.
कॅमेरामॅन जल्दी.
हो पंढरी जाओ जीवाच्या जीवलगा पाव.
टाइम चालला ना, टाइम चालला, त्याला बोल पटकन.
हा प्रोफेशनल आहे काय?
वारकरी घ्यायच्यासाठी भावा जमत नाही भजन.
दुसरे नमन हे गणपती देवाला गणपती देवाला
बोल ना रे लवकर.
हा स्टार्ट. तू पूर्ण ऍड, तू पूर्ण ऍड कर. थोडं क्रॉस थांब. इकडे तर इकडे इकडे घेत ना, इकडे हा बस. आणि तू फक्त इथे पूर्ण तिथे इथं पुढे जाऊन असा हात ठेव असा, बघ असा.
रिंगटोन पाठी घे थोडी, रिंगटोन पाठी घे,
हा ठीक आहे.
ओके.
रिंगटोन समोर पाठी घे. पुरा पाठी घेऊ. नाही, थोडी
करून हे सार बंद घरदार गेलो मी.
रड.
समोरून घे ना जरा, दिसत नाही बघ. ए थांब, हे दिसतं का?
माझ्याकडे
हे चाललं दिसतं का? कांदा चेप, कांदा चेप. अरे व्हिडिओ कर.
रडले.
अरे पाण्याला जरा काय
संडे मसाला ना, अरे मा- तिखट मसाला.
डोळा जरा हे करा फक्त. हा हा तर रडता येत नाही, इमोशनल नाही होत ते, इमोशनल हो.
तुला रडता नाही येत.
मी दाखवू रडून दोन.
बघ आता हे टीप वाले माझा जवळून घे, कॅमेरा जवळून मार.
करून हे सार बंद घरदार गेलो मी आज पुन्हा दूर दूर. आराम हा नाही पोटा पाण्यासाठी गाठल मी आज ते शहर.
मला पण घे.
रांडलाय का लाईट? फायर करायला चाललाय लाईट.
तो लाईट नको घालू ना, दे ना.
ए बाय, ए टीप वाला घे.
डोळ्यापुढे अंधार दुःख साठविले मना. डोळ्यापुढे अंधार दुःख साठविले मना.
लाईट लाव.
हे गणा श्री गणा आधार तू माझ्या जीवना. हे गणा श्री गणा आधार तू माझ्या जीवना.
काय झालं? घेतले ना.